तुम्ही पण त्यातले आहात का? पिझ्झा तर आवडीने खाता, पण त्याच पिझ्झाला कधी पाकिटात टाकून खाल्लाय का? मग आतमध्ये फुल ऑन चीजी आणि बाहेरून एकदम कुरकुरीत पिझ्झा पाकिट फक्त तुमच्यासाठी. चवीला एकदम जबरदस्त. 1.5 वाटी मैदा घेतला, त्याच्या चवीनुसार मीठ घातलं, तसंच 4 चमचे तेलाचे. अशी मुठ्ठी झाली पाहिजे. थोडं थोडं पाणी घालून छान असा घट्टसर गोळा मळून घेतला आणि 10 मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवून दिला. कढईमध्ये बटर, तेल, बारीक चिरून लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि आपल्या आवडीच्या सगळ्या भाज्या घालून घेतल्या, एकदम कलरफुल. तिखट मिरची पूड, chilli sauce, mayonnaise, chilli flakes, oregano आणि तसंच भरपूर असं चीज घालून घेतलं. काय भारी दिसतंय. आता चला पाकिट बनवून घेऊ. मस्त पोळीसारखं लाटायचं आणि मग काय आयत आकारात कापायचं आणि मस्त पट्ट्या कापून घ्यायच्या, कारण आपल्याला पाकिट बनवायचंय. सगळं सारण घालायचं आणि मस्त असा आकार देत पाकिट बनवून घ्यायचं. मग काय मंद आचेवर तळून घ्यायचं आणि सॉस बरोबर दणकून खायचं.